हा.
विषय तम नहीं मांडते तो हमने विषय मांडणो, कारण की संत के विषय विषयांचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू.
वा.
आणि ते गोडू झाले.
जीवाशी झाला.
करतानी जीवेन मिठो पणो करन दे सारू आणि आज जीवे सारू आवडा लोक जमताणी भेटेच.
हा. वा.
जन महाराज को
भक्ती.
आ?
भक्तीम धोकोचोय बी कचन, भक्तीत उधार बी जावचं करन कच.
दोई वाते लेन मत चालो, एक बाजू लेन चालो केवढी बी. एक तो धोकोच करतानी को, नाही तर उदारच वच करतानी को.
हा.
कुणशी एक साइड लेन चालो, दोई भिसळ भासळ मत चालो.
धोको बी कच.
हा.
आणि उधार बी करलो कच.
कोणी वेजा तो भी है.
हे जावचं काय?
हा, को जन महाराज को संत ऐसे जानाचे देयुदास.
हे काय? वा.
हानू छेनीऊ.
हा.
टाइमे पाठ करे ती वेनी महाराज कत गो. उनकेला भक्त ऐसे जानाचे देउदास गेली अशा पास.
निवारोनी.
भक्तच होत संत छे.
वा.
जतेरो शब्द होत वापरो.
हा.
आणि आता साधा सुधार खेळ लागेनी महाराज.
लागे लागे.
येते पाहिजे जातीचे.
येड्या गबाळाचे काम नव्हे.
तुम धरती मन के जन्म लिया है बडा.
हा.
और धरती स्थापना छेनी नी.
छेनी नी.
धरती छेनी, आकाश छेनी, जन कतवे तो.
कत.
ओन संत केलाग.
काय?
काही को?
काही को?
जेव्हा चंद्र सूर्य न होते काही.
जेव्हा कोठेच न होते काही.
अवघे
चंद्र सूर्य तारा नाही अवघे सुनेच होते पायी कानोबा तेरे तेरे तेरे.
ते जना जना काहीच कोणी रे धरती पर, जन शून्य रो आकार र, जन धरतीच कोणी र.
हा. हा. वा.
जन मनक्या कत वेतो, मनक्या कत. आ, व्यंकट शंकर चव्हाण व्यंकट येनूर सामुती मासीन वीस रुपया. साहेबराव रामा राठोड सास आचो पुनियाई पन्नास रुपया. मिट्टू पवार सेवादास नगर वीस रुपया. आ, और साथोसाथ दिगंबर हरी हरण बाई राठोड वीस रुपया.
हा.
हनुमंत शामराव रेणापूर तायंदूर सामुती वीस रुपया बहुमान, धन्यवाद. और साथोसाथ हमारे वि- विश्वनाथ महाराज सामुती सुद्धा एकावन्न रुपया बहुमान, धन्यवाद. चालू कार्यान सुरुवात, चालू कार्यान सुरू.
एकशे तीस लन बाकी होतो का ये हमार सोनाबाई सोमा जाधव अंदूर सामुती ग्यारह रुपया बहुमान, धन्यवाद. चालू कार्यान सुरुवात, चालू कार्यान सुरू.
हॅलो. पुरुष शोभेनी नारी बिना, नारी शोभेनी पुरुष बिना.
हे पुरुष शोभेनी नारी बिना, नारी बिना हे पुरुष बिना, पुरुष शोभेनी नारी बिना, नारी शोभेनी पुरुष बिना, शोभेनी पुरुष बिना.
हो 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 हो. पुरुष शोभेनी नारी बिना, नारी शोभेनी पुरुष ई रे दर्शक लार पुरुषन जन्मेल लावा और मृत्यू भी करा महाराज केतनो और वरो विषय कडील ले जावा.
पुरुष बिना. बर. दे दा, दे दा.
संत केलागे विषय विषयांचा बडी पाडू गोड परमार्थ लागे कडू कडू तो गोडू जीवाशी झाला पण ए भिया ई मनक्या जन्मेर माई छेनी, ई मनक्या आत छेनी, धरती छेनी, आकाश छेनी, जन मनक्या कत वेतो जन माया होती तानी
वा. झाला. काय हा छेनी. कत कत तेव्हा कोठे होते प्राणी,
बाप होता बाळ बाप नानक्या सोर मार झोळीर माईर जन्म कत वेतो जना जुने भजन्या केताळी चले के बाप दादा जळ थळा भरो या समान रे लुना बुना भरो भगवान जळ थळा भरो या समान रे जळ थळा भरो आसमान रे लुण बुण पडो जळ थळा भरो आसमान रे ए छेनी धरती हाई छेनी आकाश
तेव्हा कोठे काढलं का हा कत काय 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 वा भाई वा
कुण किदो पूजा कुण मेलो विश्वास
वा भाई वा
केर बेटा आयो जला मेरा रे लुण बुण पडो भागा जळ थळा भरो आसमान हो जळ थळ आसमान भरवतो.
वा.
ओ भगवान हातही छे पगही छे.
हा. हा
विश्वनाथ महाराज तो शंकू सगटली आहे, शंकू बाध्यम देखा महाराज.
हा.
पण वो भगवान टांगे छे हात छे मुंडी छे.
छे हा वा
भगवान लुंडमुंड पडो लुंडमुंड पाणी माई कत खादो कत रीदो केप सुदो जाना
हा हा हा
कत वेतो नारळ कोण जड चढावो ना हानु.
वा वा वा
सिद्धांत जाव रे आया जाव रे
भगवान
जळ थळा भरो आसमान.
लुना पुना भगवान.
ए चारी कोनार माई पाणी खळ खळ
वा भाई वा.
कुळ धोक जानवो न केन भगवान मळ जीव जंतु कदावा से जान लुण बुणा बडो भग
आहा लुना पुना भगवान
जळ थळा भरो आस.
लुना पुना भगवान.
हा जन शिव छे शक्ती छे धरती परेर तो छे नी,
हा छे हा
धरती परेर छे नी बोलो मत जाय दो. धरती पर तो छे नी, धरती तो छे नी, पण शिव छे शक्ती छे ब्रह्म छे विष्णु छे महेश छे.
हा हा छे छे
जन भगवान कत वेतो जन भगवान कत
वेतो
चारी वडी जळथळ वेतो चारी वडी जळथळ
हा अरे जळथळ येतो, अंधकार येतो, धुंदकार येतो, मकार येतो, रुद्र येतो, महारुद्र येतो, ओरांग
जन भगवान कोण धोको जन भगवान कळो के ना जन लके के प देखे के प अन भगवान कळो के न कळो
केलं. हा
केन
जीव जंतु प्राणीन कुळ दिनो जन्म.
वा वा वा
ए झाडे पाडे वाना वानार कुळ निर्माण किदो कलमा
बोल
हा हा
आब तरी लगाडो ध्यान जळ
लुना पुना भगवान.
जळ थळा भरो आसा.
लुना पुना भगवान.
ए केरो भागवत रेणु गुरु रो चेला गुरु रो चेला वर वात वता मेल वात हनु कळेरी भगवान
वा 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 हा
लुना पुना भगवान.
जळ थळा भरो आसा.
लुना पुना भगवान.
हा जन जळथळ भगवान भगवान विचार कीधो ए धरती परिया धरती छेडी के लागो पाळीर माई कतरा दन रू अंधकारेर माई धुंदकारेर माई ये माहिती बार जाणूक लागो कधीतरी आपण एक दुनिया निर्माण करणो
हा काय कीधो हा हा रू कतराक दन रू कतराक दन रू हा वा
बरोबर जन निर्माण करे सारू ये पाणी माहिती तेथे एक ढाल निर्माण झाली.
हा हा झाली.
काही
तेथे एक ढाल निर्माण झाली.
हा
त्याने एवढी करामत केली. नारदास म्हणे भावली नारदा तेरे तेरे ते.
कोणी काही जन्मत एक ढाल निर्माण विधी ढाल तेथे एक ढाल निर्माण झाली तेथे एक ढाल गजबजली.
हा हा झाली. हा
जन ढाल निर्माण वी
जन आवडी करामत हिदी आवडी करामत किदी बजू करामत किदी.
आवडी करामत बादेब किती ओदन पाणी माहिती ओ जळथळे माहिती ओ जळथळे माहिती हा म्हणजे वाट लार काढायचं का अंकेन होता देर के बी बोजा मेलेर कोणी बोजा मेलेर कोणी बोजा उपडे नी केनी मला आमचं पण उ कोणी पण बोजा न उपडी ज्या करता येर सारू वर माहिती होता ब्रह्म विष्णू निर्माण किती ब्रह्म विष्णू कोण
हा वा. हा. हा. केलं केलं. हा. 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 केली निर्माण केली. आदिमाया किती.
हा आदिमाया आदिमाया म्हणजे कोण वर लार उजी वात लार कोणी काही उजन ब्रह्मेन निर्माण किती विष्णू निर्माण किती विष्णू सुटी माहिती कमळ निकळो ही कमळ कोण छ सुटी माहिती कमळ कधी निकळच काही पाणी माहिती तयार छे सुटी माहिती कमळ निकळ रोज आणि वो कमळेर माई ब्रह्म तयार वियो वो कमळे माहिती ब्रह्म तयार वियो ब्रह्मेर मुख्य माहिती चार वेद तयार हुए
हा. हा. छ छ वरील अरबाच. वा. हा. वा. वा.
चार वेद सामवेद अर्थवेद यजुर्वेद ऋग्वेद चार वेद तयार हुए जन महेश कधी वियोजी हा जना ब्रह्म विष्णु महेश भारी
हा. हे. हा. काय
ब्रह्म विष्णु महेश भारी
धीरे तीन देवेरी रचना सारी
तीन देवेरी रचना सारी
हो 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 ओदन धरती
थापोर
सेवा भाया
ओदन धरती थापोरे आहे
थापोरे आहे
आ ओजी धीरे ब्रह्म विष्णु महेश भारी
ब्रह्म विष्णु महेश भारी
तीन देवेरी रचना सारी
तीन देवेरी रचना सारी
ओदन धरती थापोर सेवा ओदन धरती थापोरे आहे आ ओदन धरती थाप आ धरती थापेन सुरुवात की दे
हो. धरती सुरुवात किती धरती सुरुवात किती. हा.
ओदन ब्रह्मदेव चार खाणी चार वाणी अंडस खान उजबीज खान जारस खान
वा. हा. हा. हा.
बीजस खान बिये वाळचं कोणी झाडेर फळ जारस आ
बीजस खान फळ वो माहिती वो माहिती बाजून कोण काढो बीजे माहिती पिपळ बाजू काढो.
कोण ओ थांब निदर्शक बंदीज वाते फोडन केरी रे थांब.
बे बे
बीजे माहिती आलं भगवानेन प्रिय काही काहीच भगवाने ना प्रिय काही काहीच बीजे माहिती आणि जे उजबीज खानचे ये माहिती कोण छ जारस खाणी माहिती कोण छ ओदन ब्रह्मदेव लागो ए चार खाणी चार वाणी माहिती
हा चार मनक्या निवडायला ते केला चार मनक्यान बाजून काढ केला.
हा मनक्यात छेदी ओदन ओदन मनक्यात पुतळा पैदा करे सारू ब्रह्मदेव शिपाईन मेलो शिपाईन केन मेलो जाव धरती जाव आणि धरती कने ती धूड मुठी भरून धूड लाव धूड मनक्या हानूच जन्मेल कोणी आहे जन धरती पर शिपाई आहे ब्रह्मदेवेर ब्रह्मदेवेन धूड मंगायच केला गो हमेन मुठी भर धूड चाव मनक्या जलमेन घाले जलमेन धरती केला मग धूड दे नकाम छे नी नकाम ब्रह्मदेव उजी होटो बेले जाव धरती जाताणी मुठी भरून धूडला ओ धरतीन तारतोन तीन दनेरमय शुद्ध करताणी होटो
हा हा मेलो शिपाईन जाओ जाओ. हा हा वा हा लाव देऊ
बरोबर छे काही तिसऱ्या दनेरमय तारतोन शुद्ध करण होटो तिसऱ्या दन आपण गोमतीरले जाणो रोन शुद्ध देरे छानी ओदन धूड लेगे मुठी भरण भगवान और पुतळा बनायो जना ती ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही
देऊ करायचा. हा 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 काय
ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही
पुतळा घडेरी तयारी कनी
पुतळा घडेरी तयारी करी
तीन गुणे रो गारा कीदो
तीन गुणेरो गारा कीदो
पाच तत्वेरो भाग लीधो
पाच तत्वेरो भाग लीधो
हो हो ओ दन मन क्या जल मोरा सेवा ओ दन मन क्या जल मोरे हा जना धरती परिती धूड लेगे ब्रह्मदेव पुतळा बनायो आणि ओदन मनक्या जन्मेन घालो ओदन टाइमे साम काही मध्य मारो आवरलू छु मा हा का ओदन मन क्या जन्मेन घाल दिनो.
वा लेगे बनायो मन क्या मन क्या जन्मेन गायो हा. हा.
अब तार गणपती शंकू महाराज लादच ओवडी ओवडी मग कोण जावलो शंकू सामतार. हा ओवडी जाऊ ढेर मा तू जेवढी किस ओवडी तू जे थरेन लगाईस वो थरेन भाटा लागे वाळोशी. हा ही भाटा असोच येन कुणशे थरेन बसार तू. हा पण अभी तार थरवेगो नाळी.
हा.
पण आपण कालेर वात केरेचा जगाच्या कल्याणा संताच्या विभूती दय कष्टवती परोपकार.
हा. विभूती. वा.
हे साधू संत परोपकार करतानी चले गे.
चले गे.
ईश्वर सिंग बापून पटो कोणी करतानी तमार बानो छोडा आणि चले गो.
हा.
छोडाय नी चक बानो कट करना को.
हा.
नियाडी बरोबर छे.
हा.
बापू कीधो पण बापू करे बादर बाई आज तो हमार नाळीच वेरोज.
हा. काय काय
उज बानो होटो बनायर्स.
होटो.
उज बानो होटो बनायर्स. होळी रमेन जायर्स. मन क्या मन क्या घर बाई बाई होळी रमेन તમાર સામ છે નહીં આ હમાર સામુર કેરો છો બરોબર છે. अब मनक्या होळी रमे तो साहजिक છે. मनक्या होळी दन दारू पी दे तो साहजिक છે. पण बाई बाई बमकारी साहब किमेती समाज आंग जाय. અને દારૂ પાઈ દારૂ પાઈ વ્યસને પાઈ કઈ વેગો ચકોળ કોચો વાત ઘડી રે અમર ગડે માય પાલકી લાગી છે તે નારા.
हा.
वा वा
વાત ઘડી રે અમર ગડે માય પાલકી લાગી
वा वा.
लागी
વાત ઘડી રે સોમા ગડે માય.
लागी
ए नीती ધર્મે તમ રેણુ ગોર માટી સેવા ભાયા કનેતી ઈશ્વર સિંહ બાપુ કનેતી ઢાપન માંગો પાટી
वा भाई वा. वा हा हा.
મત જાઓ જો વાટા છોડા નાય પાલકી લાગી છે વાટા દેખ રે અમર ગળે
लागी लागी लागी
आता मंडपेर माय लोक भेटेस.
हा.
विश्वनाथ महाराज फक्त वात खोट बोलेर कोणी.
बा.
पालकी सेवा भायार रा
हा.
पालकी ईश्वर सिंग बापूर समाधी कनला ताणी माल दिने.
हा.
कत ईश्वर सिंग बापूर समाधी कनला मेल दिने सेवा बाहेर पालकी.
हा.
पण गोरमाटी काही की दे तांडे तांडे म लागे फरेना.
काय वा भाई वा.
कोई देख रे दारूरी दुकाना
हा हा हा.
हाई वात वेनी रे सहना.
लागी लागी
वात देख रे सोमा गडे हो जन पालकी दन दन चेतेन लगी पालकी एक मनक्या बाळजू ओ पालकीरो निशानो बडगो ओ पालकीन कोई देखे भी कोण बरोबर छ.
वा. हा. हा. हा.
पण शिवचरण बापू को ई पालकी मग दुरुस्त करे शिवाय તમને नांग जाय देवाळो छेनी.
हा. कोण आहे? हा.
जना उठ पर भाती गोर माटी
काय? हा हा हा.
ए ना हेळ किदे आरतीर सर्वत दर्शन लिदे
वा भाई वा. लिदे लिदे.
पालकी छेनी समोरे मैं पालकी
पालकी लागी
वाट देख रे अमारा गळे
पालकी लागी
ए आए जीवतो जागतो छ ईश्वर
वा भाई वा.
कुरबर खाडजो तमावो नूरा
हा हा.
हाव बाटी दचा भुके नाव
पालकी लागी
वाट देख रे शोभा गडे मैं पालकी लागी.
गडे पालकी लागी.
हा वात केसरी छेनी तरी वात केन जारो छु का विश्वासम फलदायकम ना विश्वासम नासम नुसम.
हा. वा. काय?
देखा देख लिया जो घटे काया बडे रोग पण रोग कत बड रो देखा पालकी चेदगी भडा दंदन पालकी पालकीन जाव तम जाव मत करता आणि कोणी के रे हम पण जेदन આપણે पालकीन जाहीर छ वदन आपण व्यसन घर छोड जाव.
हा. हा. वा. हा. हा. वा. हा.
भगवानेर नामे स्मरण करेन जाहीर छ वदन आपण त्या घर छोडन जाव.
वा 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 वा.
वदन भगवान कुळकच पायनी भगवान आयनी कुळकच भगवान आयनी.
हा. आवछ आवछ रे.
अरे भगवान आत मंडपे माव जात नामे तरती नामे उतरती निस्ता केसारू छे.
आत कोणी रे कोणी.
आज कलियुगेर में लोक पाणी पर बेसन दन काढ रे छे लोक तो उखळते तेलेर में आज हात घालता आणि तळेव काढता तमे हम तमेन काय निस्ता के पुरता वाच काही.
वा. हा. कोणी.